Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
जिल्ह्यातील शेतकऱ्यांपुढे अनेक संकटे उभे ठाकतात. त्यापैकी एक शेतरस्त्यांचा प्रश्न गोचिडासारखा रुतून बसला आहे. परंतु प्रशासकीय यंत्रणेत इच्छाशक्ती असली तर हा प्रश्न सुटू शकतो, हे नायब तहसीलदार वीर यांनी चिखली तालुक्यातील 60 शेतरस्ते मोकळे करून दाखवून दिले आहे. या शेतरस्त्यांनी मोकळा श्वास घेतल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. अलीकडे राजकीय व शेतकरी नेत्यांचा हस्तक्षेप झाल्याने दोन शेतकरी गटातील वाद हा अधिकाऱ्यांच्या डोक्याला ताप बनतो. त्यामुळे शेतरस्ते, पांधन रस्त्याचे अनेक प्रकरणे महसूल दप्तरी धूळ खात पडलेले असतात. चिखली महसूल विभागात निवासी नायब तहसीलदार श्रीहरी ज्ञानदेव वीर यांनी मात्र या प्रकरणी इच्छाशक्ती दाखवून दिले. त्यांनी वरिष्ठांच्या आदेशाने शेतरस्ते मोकळे केल्याने दशकापासून त्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळाला आहे. नायब तहसीलदार वीर यांनी चिखली तालुक्यातील तब्बल 60 पांधन रस्त्यांना मोकळे केल्याने शेतकऱ्यांना शेती कसण्यासाठी सोयीस्कर झाले आहे. खुपगाव ते कोलारी हा दोन गावातील शेतकऱ्यांना दळणवळणासाठी महत्त्वाचा असलेला रस्ता अडविल्याच्या तक्रारीची दाखल घेत शेतकरी पुत्र असल्याने शेतकऱ्यांची समस्या जाणून एक कर्तव्यदक्ष अधिकारी असलेले वीर यांनी आपल्या टीमसह पांधन रस्ता मोकळा करण्यासाठी पुढाकार घेतला. जिल्ह्यातील इतरही शेतरस्ते मोकळे करण्यासाठी संबंधित महसूल अधिकाऱ्यांनी असे प्रयत्न करावेत, अशी भावना व्यक्त होत आहे.